अ, सर, अलीकडच्या काळामध्ये तुमच्यावरती खूप सारे आरोप झाले. अ, विशेषतः imtiazjaleel यांनी आरोप केला की अ, जो काही शेंद्रा एम I D सीमधले जागेचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते अ, तुमच्या मुलाच्या जे कंपनी आहे त्याच्या नावावरती ते ट्रान्सफर केलं. त्याच्यामध्ये किती किती सच्चाई आहे, काय खरं आहे त्याच्यामध्ये?
काय झालेलं माहिती का, मी आता ह्या लोकांना काही कामधंदे राहिलेले नाही. मग आता हायलाईट होणं किंवा आरोप करणं हा एकमेव विषय त्यांच्याकडे आहे शिल्लक. आरोप केला, मी उत्तर द्यायचं टाळलं. अरे बाबा, sanjay shirsat अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षावर बोलू शकतात, याच्यावर बोलू शकतात, मग ह्या प्रश्नाला उत्तर का देत नाही? मी यासाठी देत नव्हतो की हे याला दगड मारलं ना, दगड मारलं ना पिसाळ्याला कुत्र्याला, तर ते आपल्याला उलटं चावतं, म्हणून ते जाऊ द्या त्याला तिकडं जाऊ, एकदा बोंबलू द्या काय बोंबलायचं, असं ह्या भावनेतून मी बोललो नाही. पण तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शेंद्रामध्ये एक प्लॉट होता एम I D सीचा. तो प्लॉट आमचा एक मित्र, त्याचं पहिलं नाव होतं, तो आणि आम्ही एक पार्टनरशिपमध्ये तिथं एक युनिट टाकायचं होतं, दारूचा कारखाना. माहिती नसतं ना, आम्हाला इथेनॉलचा प्लांट टाकायचा होता, सिक्स्टी स्केलचा, ग्रीन बेसचा, मक्यापासून इथेनॉल तयार करणं. आणि हे मोदी साहेबांचं असेल किंवा नितीन गडकरीचं असेल, हे ड्रीम प्रोजेक्ट आहे. आम्ही का टाकत होतो इथेनॉल? कारण की ऑइल कंपनीला डायरेक्ट आमचा सप्लाय होत झाला असता. म्हणजे मुळामध्ये एक लक्षात घ्या की दारूचा प्लांटचा त्याचा काही संबंध नाही. इथेनॉल तयार करत होता सिक्स्टी स्केलचा. आमचे एक मित्र आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांनी नागपूरला टाकला एकशे वीस स्केलचा. त्याच्याहून मी आपला साठ स्केलचा छोटामधला टाकायचा असा प्लॅन केला. एम I D सीकडे गेलो, प्लॉटची मागणी केली, तर त्याने दुसरा वाकडा तिकडा प्लॉट दिला. म्हणलं हा नाही, आम्हाला दुसरा द्या बदलून. मग तो ट्रक टर्मिनलचा प्लॉट बोर्डामध्ये ठराव घेऊन आम्हाला मिळाला. सगळं प्रोसेस पूर्ण करून, की मी एम I D सीचं बोर्ड मेंबर राहिलेलो आहे शहाण्णव सत्त्याण्णवला, म्हणून मला ते सगळं प्रोसेस माहिती आहेत. यांना माहीत नाही तो दु दुर्दैव आहे. ठराव झाला, सर्व झाला, प्लॉट अलॉटमेंट झाला. आमच्या त्या मित्रानं सांगितलं की माझं थोडंसं क्लच आलेलं आहे, मला फायनान्शियल थोडा ब्रेक बोलतो झालेला आहे, कारण की त्याला लागणारा पैसा जास्त होता, मी आता तर टाकू शकत नाही, मला इथून विड्रॉ व्हायचं. मला ठीक आहे. मग तो विड्रॉ झाला. मग आता प्लॉटचं काय करायचं? पंचवीस टक्के पैसे तर आपण भरलेत, जवळपास एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये. उरलेल्या पैशाचा टाईम पिरियड असतो त्यांचा, त्या टाईम पिरियड पर्यंत भरायचा असतो. पैसे नाहीत.
लेट आमच्याकडून पैसे भरायला झाले. महाराष्ट्रामधला एकमेव माणूस असेल मी लेट पेनल्टी पैसे किती भरले असेल मी एम आय डी सीला. राजकारणातला माणूस कधी पेनल्टी भरताना पाहिलेला आहे? माफ केलं असतं ना. मंत्री माझा मित्रच होता, उद्योगमंत्री कोण? उदय सामंत, माझा चांगला जवळचा मित्र आहे ना. का एवढा ठराव घेऊन मला माफ नसतं केलं? पेनल्टी भरली अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, दोन पाच हजार नाही, किती? Seventy eight lakhs penalty M I D C व्हाईटमध्ये रेकॉर्डवर आहे असेल ना. पैसे एवढी पेनल्टी भरून तो प्लॉट मी आता रजिस्टर्ड केला. मग आता सा पार्टनर तर माझा सोडून चालला तर त्याला काही करायचं नाही. पुन्हा आम्ही प्रपोजल चेंज म्हणून जे काही टाकायचं होतं इथेनॉलचं ते चेंज केलं आणि आता आम्ही वेअरहाऊस बांधतो तिथं. त्याची परमिशन मी घेतली एम आय डी सीकडून. परमिशनला किती पैसे लागले? एक्कावन्न लाख रुपये. कायदेशीर, विदाऊट असं नाही. कुठं आला भ्रष्टाचार? साडेसहा कोटीचा प्लॉट, त्याच्यासाठी अठ्ठ्याहत्तर लाखची पेनल्टी, एक्कावन्न लाख रुपये परमिशनचे, हे सर्व पैसे भरल्यानंतर प्लॉट मिळवणं याला भ्रष्टाचार म्हणतात? आवाज आणतात ना की एम आय डी सीचा प्लॉट का लुटला आहे? नाही नाही, मग ते इतरांना दिला का नाही? अरे इतर बोंब मारतील ना, तुला काय करायचं आहे त्याच्याशी? माझ्या अगोदर कोणी मागितलं असेल त्यांना दिलं नसेल ते बोंब मारतील ना, तुला काय करायचं आहे? नाही नाही, राजा राष्ट्रीय मंत्र्याचा आविर्भाव मंत्र्याच्या याच्यामुळे घेतला. दोन हजार बावीसला प्लॉट मागितला आहे आम्ही आणि लेट झालं म्हणून एवढं पेनल्टी भरली. भरतो का हो कोणी असं? इथं तर एक लाख रुपये जरी एखाद्याने इंटरेस्ट लावलं तर आपण माफ करायला का अर्ज लिहित असतो. म्हणून हे असे जे लोक आहेत ना, हे मुद्दाम असं स्टंटबाजीने असं माहोल तयार करतात. आणि यांचे आका मला माहिती आहेत ना,
कोण आहे?
आहेत त्यांचे आका, ज्यांना थोडंसं दुखतं ना पोटात, म्हणून मी त्याची चिंता करत नाही. मी तो म्हणतो काही कुठं जा ना, तो एम आय डी सीच्या ऑफिसमध्ये गेला, अधिकाऱ्याला विचारलं ऐसा कैसा होगा, ऐसा कैसा होगा? तो ना ऐसा कैसा होगा, हे आमची प्रोसेस आहे.
म्हणतात की माझ्याकडे सर्व पुरावे आहेत आणि मी आता मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहे.
मुख्यमंत्र्याकडे कशाला पाठवतो? कोर्टात जाय जायला नको. एखादा मुख्यमंत्री आमच्या युतीतला आहे, कसा तुझ्याला तुला नाही देईल? कोर्टात जा ना. कसली हुशारी दाखवता तुम्ही?
थोडंसं तरी डोकं वापरलं पाहिजे ना. एखाद्याच्या प्लॉटवर जाऊन हे बघ, ये देखो ऐसा हो गया वैसा हो गया, अरे कैसा हो गया ते समजून तर घे. किती खोटं बोलतोय. दारूचा कारखाना काय सांगेल तुम्हाला इथेनॉलचा, किती खोटं बोलतोय.
हो, दारू.
पेनल्टी भरली माहिती आहे? नाही माहिती. परमिशनसाठी एकावन्न लाख रुपये भरले माहिती आहे? नाही माहिती. म्हणजे काय असं उगाच झालं आहे. कोणताही अधिकारी कोणत्याही डिपार्टमेंटचा असेल, तुमचं राजकीय वजन कितीही असू द्या, स्वतःची नोकरी कधीही धोक्यात टाकणार नाही. कधी एकोणीस वीस करायचा प्रयत्न करेल, परंतु सगळ्या कायद्याच्या चौकटीत. आणि सरकारी जाग्यामध्ये कधीही भ्रष्टाचार व्हायचा प्लॉट पुरता कमी किंमत घेतली, असं केलं असं केलं असे आरोपसुद्धा लावू शकत नाही. म्हणून हे बिनबुडाचे आरोप करतात, म्हणून त्यांना उत्तर देणं समजत नाही गरजेचं. आणि यांच्या आकाला पण यांना पण जेव्हा माझ्या कस्टडीत येतील त्या टायमाला मी सोडल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या आका कोण आहेत सांगा ना सर महाराष्ट्राला.
अरे राहू द्या त्याचे का, सगळ्यांना माहिती आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये सर्वांना माहिती आहे. ज्यांचे ज्यांचे पोटं दुखतात ना ते सगळं माहिती आहे.